शेतकरी विरोधी असलेले कायदे केंद्र सरकारने मागे घ्यावेत यासाठी काँग्रेसने भारत बंदची घोषणा केली. वाशिम जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य चंदू डोईफोडे यांच्या नेतृत्वात अमरावती कारंजा महामार्गावरील बेलखेड फाट्यावर बैलगाडी आडवी लावून रास्ता रोको आंदोलन करून भारत बंदला पाठिंबा दिला. यावेळी या आंदोलनाला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली असून केंद्र सरकार विरोधात प्रचंड घोषणा देत सरकारचा निषेध केला.
दोन गोळ्या कमी करतो, डॉक्टरला म्हणतो डॉक्टर साहेब आजच्या पुरतच द्या, कारण माझ्याजवळ पैसे नाही आहे. मात्र पेरणीची वेळ आल्यावर शेतकरी व्याजाचे पैसे आणतो, शेती गहाण ठेवतो, इकडून तिकडून पैसे करून त्या शेतीची बरोबरी करतो, तरी सुद्धा निसर्ग त्याला साथ देत नाही, निसर्गही साथ देत नाही, त्याचप्रमाणे सरकार सुद्धा साथ देत नाही. या तीन वर्षात शेतकऱ्याला विमा भेटलेला नाही, कोणती आर्थिक मदत भेटलेली नाही, तरी सरकारनं शेतकऱ्याच्या सोयाबीनला कमीत कमी सहा हजाराचा हमी भाव दिलाच पाहिजे.
दरम्यान या रास्ता रोकोमुळे महामार्गावरील वाहतूक सुमारे एक तास ठप्प झाली होती.
आम्ही सगळ्यांची शेतकऱ्याची पोरं म्हणून एक जो किसान मोर्चा, संयुक्त किसान मोर्चानं आंदोलन संपूर्ण भारतभर भारत बंद करण्यासाठी दिला होता, त्याला पाठिंबा म्हणून आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या पोरांनी मसला फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करून एक स्वच्छतेचा मेसेज आणि या तीन कायदे कशा पद्धतीने चुकीचे आहे याविषयी आम्ही निषेध नोंदवून हे कायदे मागं घेण्याकरता व सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव मिळावा, पीक विमा मिळावा सरसकट शेतकऱ्यांना, याविषयी आम्ही एक जनआक्रोश आंदोलन सगळ्या शेतकऱ्यांच्या पोरांनी मिळून केलेलं आहे. याकरता सगळ्या शेतकऱ्यांची पोरं एकत्र झाली. जर या सरकारनं आमच्या या मागण्या पूर्ण केल्या नाही तर ही शेतकऱ्याची पोरं उद्या या सरकारला वेगळ्या पद्धतीनं आंदोलनाचा इशारा देते आणि एक वेगळं आंदोलन आम्ही पुढच्या भवितव्यात करू, एवढंच आम्ही इथं सांगू इच्छितो.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.